उन्हाळ्याच्या दिवसात ताज्या रसरशीत असे आंबे खायला मिळतात आणि यापासून तयार केलेला aamras म्हटला तर अगदी तोंडाला पाणी सुटतं. aamras हा किती दिवस टिकतो, aamras काळा पडू नये म्हणून कोणते ट्रिक्स वापरायचे हे या व्हिडिओमध्ये आपण पाहणारच आहोत, म्हणून व्हिडिओ हा स्किप न करता लास्टपर्यंत पूर्ण पहा. जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग aamras बनवायला सुरुवात करूया. बाजारात गेलं तर एकसारखे बरेचसे आंबे आपल्याला पाहायला मिळतात. हापूस आंब्याच्या नावाखाली आपल्याला वेगवेगळे आंबे हे दिले जातात किंवा दिसायला सुद्धा एकसारखे दिसतात, पण त्यातल्या त्यात कसं निवडायचं हे थोडक्यात मी तुम्हाला सांगते. रत्नागिरीचा असेल किंवा देवगडचा असेल या दोन्हीमध्ये सुद्धा थोडासा असा फरक आहे. दिसायला थोडंसं असं वेगवेगळे असतात आणि कर्नाटकचा थोडासा असा वेगळा असतो, कडक असतो, पिवळ्या रंगाचा असतो आणि कापला तर पिवळा दिसतो. रत्नागिरी किंवा देवगडचा म्हटला तर हातामध्ये घेतला तर अगदी पातळ सालीचा आणि सुगंधित थोडंसं प्लेन याची साली दिसतात. म्हणजे हा आपला हापूस आंबा आहे हे त्यातल्या त्यात समजावा. आज आपण aamras बनवणार आहे. aamras बनवण्यासाठी मी येथे पाच आंबे हे निवडून घेतलेले आहे. चांगले पिवळे बघून घ्या, चांगले पिकलेले बघून घ्या, म्हणजे याचा रस हा चांगला निघतो. तर मी येथे पाच आंबे हे घेतलेले आहे. वजनीप्रमाणे म्हणाल तर हे साधारणतः सव्वा किलोचे आहे. हे आंबे आता आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात. बुडेल इतपत यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी घालून आपण हे आंबे स्वच्छ धुवून घेणार आहे. असं स्वच्छ धुवून घेतल्याने धूळ, माती, चीक वगैरे असतो तो पूर्णतः निघून जातो. तुम्ही हे आंबे कॉटनच्या कपड्याने पुसून घेतले तरी पण चालेल. आंबे येथे आपण धुवून घेतलेले आहेत. आता या आंब्याच्या साली आपण काढून घेणार आहोत. या पाच आंब्यावरची साल आपल्याला काढायची आहे. तर येथे पाच आंब्यावरील साली मी येथे काढलेल्या आहेत. एक ग्लास यामध्ये पाणी टाकून आपल्याला याचे रस हे काढायचे आहे. एक ग्लास पाणी टाकून याचे रस मी काढलेले आहे आणि साल आणि कोळी हे सेपरेट केलेले आहे. तर पाच आंब्यांचा आपण मस्त दाटसर असा रस हा बनवून घेतलेला आहे. आता आपण या रसाचे मिक्सरमध्ये टाकून छान मऊसूद घट्ट असा रस बनवण्यासाठी मिक्सरमध्ये टाकून आपण हे फिरवून घेऊया. त्यामुळे आमरसला हा घट्टपणा येतो. या आमरसला थोडासा असा गोडवा येण्यासाठी मी येथे एक वाटी हे साखर घेतलेले आहे. aamras बनवण्यासाठी साखर कोणतीही चालेल, लहान साईजची किंवा मोठ्या साईजची, कारण की हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामधून हे फिरवून घ्यायचं आहे. तर येथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी ही साखर टाकून घेते.
त्यानंतर यामध्ये थोडेसे आईस क्यूब आपण टाकून घेऊयात. आईस क्यूब टाकल्यानंतर आपल्याला आपण बनवलेले आमरस यामध्ये सर्व टाकून घेऊया. जेवढं मिक्सरच्या भांड्यामध्ये मावतं तेवढं आमरस यामध्ये टाकून घ्यायचं आणि बारीक असं आपण हे फिरवून घेणार आहोत. हे पहा, एकदम स्मूथ असं आपण फिरवून घेतलेलं आहे. आता एका भांड्यामध्ये आपण हे काढून घेऊया. तर साखर चालत नसेल तर गुळाची पूड देखील तुम्ही यामध्ये टाकू शकता. तुमच्या आवडीप्रमाणे साखरेचे कमी जास्त प्रमाण तुम्ही घेऊ शकता. तर हापूस आंबे हे गोड असल्यामुळे आपण साखरेचे प्रमाण हे कमीच घेतलेले आहे. आता उरलेले आमरस देखील आपण मिक्सरमध्ये टाकून बारीक असं करून घेणार आहोत. अगोदर मिक्सरमध्ये बारीक करताना आपण पूर्ण एक वाटी ही साखर टाकून घेतलेले. आता दुसऱ्यांदा हे थोडं शिल्लक राहिलेले बारीक करताना त्यामध्ये मी अजिबात हे साखर टाकलेले नाही, तसंच मी मिक्सरमधून बारीक केलेले आहे. आणि हे भांड्यामध्ये टाकल्यानंतर आपल्याला चम्मचने हे सर्व मिक्स करून घ्यायचे, म्हणजे साखराची चव हे सर्वीकडे उतरेल. भांडं हे छोटं वाटलं त्यामुळे मी मोठ्या भांड्यामध्ये मी ट्रान्सफर केलं. दुसऱ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर केल्यामुळे साखरेचा गोडवा हा आमरसमध्ये पूर्णपणे मिक्स झालेला आहे. तर आमरस हा काळा पडू नये म्हणून फ्रीजमध्ये ठेवायचं. तीन ते चार दिवस हे आमरस सहजपणे टिकतं. तर अशा पद्धतीने अगदी साध्या सोप्या पद्धतीत आपण आमरस हे बनवलेले आहे. जर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि समोरील बाजूचे बेल आयकॉन हे प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला पाहता येईल. व्हिडिओ हा लास्टपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.